शनिवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते अकरापर्यंत ओतूर येथे विक्रमी निरोगी कांदा व केळी उत्पादन घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे तंत्रज्ञान देणारी पाटील बायोटेककडून एकरी विक्रमी कांदा व केळी पिकांचे कमी खर्चात निरोगी निर्यातक्षम उत्पादनांसाठी उत्पादनावर आधारित खतांची मात्रा जमिनीनुसार कशी घ्यावी याविषयीचे आंतरराष्ट्रीय विद्यापीठांच्या पुराव्यानुसार टेक्निकल ट्रेनिंग प्रोग्राम ओतूर विभागातील शेतकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आला आहे. त्यामध्ये कांदा लागवड तंत्र व अन्नद्रव्य व्यवस्थापन तसेच रोग व कीड नियंत्रण याविषयी माहिती ओतूर येथील राज लॉन्स येथे दिली जाणार असल्याचे कंपनीचे सेल्स मॅनेजर सुनील डोंगरे यांनी सांगितलं आहे. या कार्यक्रमास पाटील बायोटेकचे जळगावचे डे जनरल मॅनेजर अमोल पाटील यांचं मार्गदर्शन होणार असून प्रमुख उपस्थिती म्हणून कंपनीचे झोनल मॅनेजर नितीन मोरे हे असणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव Sunil Dongre, Patil Biotech private limited, Jalgaon. Otur विभागात मी एक गेल्या अकरा वर्षापासून कार्यरत आहे सेल्स मॅनेजर या पदावरती. पाटील बायोटेकचे येत्या एकोणतीस तारखेला शनिवारी राज लॉन्स येथे शेतकऱ्यांसाठी एक मोफत कांदा आणि केळीवरती आपण ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी कंपनीचे deputy general manager Shri Amol Patil यांचं एक सुंदर अशा प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. कार्यक्रमामध्ये कांद्यावरती अन्न उत्पादनानुसार खत खतांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं जाईल याचं सखोल मार्गदर्शन आंतरराष्ट्रीय विद्यापीठांच्या पुराव्यानिशी केलं जाईल. त्यामध्ये कांदा असेल, केळी असेल, एकरी तुमचं उत्पादन चांगलं पद्धतीचं येण्यासाठी त्याला अन्नद्रव्याची किती प्रमाणात मात्रा कधी व केव्हा द्यावी याविषयी सर्व मार्गदर्शन, तसेच रोग व कीड याविषयीचे मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये आपणास लाभणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने राज लॉन्स येथे येत्या शनिवारी एकोणतीस तारखेला उपस्थित राहावे ही पाटील बायोटेकच्या वतीने नम्र विनंती.
News reporter Manohar Hingne, Shivner Prime, Rohkadi, Otur.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.